मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेनंतर मनसेत वेगळेच नवचैतन्य बघायला मिळत आहे. लोकांच्या वेगवेगळ्या समस्या फक्त मनसेकडे घेऊन जाण्याचं चित्र सध्या राजकारणात दिसून येत आहे. अशातच amravati शहर जिल्ह्याच्या राजकारणात मनसे लोकांच्या मनात आपली जागा निर्माण करत असून नेहमी समाज हितार्थ उपक्रम, निवेदन आणि आंदोलन यात मनसे सर्वात अग्रेसर आहे. जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी पक्षाच्या मुख्य संघटनेसोबतच इतर अंगीकृत संघटनांच्या बांधणी करण्याचा धडाका सुरू केला आहे. नऊ मार्च रोजी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी पक्ष अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार पक्षाच्या महिला सेनेच्या जिल्हाध्यक्ष पदावर रीना जुनघरे तर शहर अध्यक्ष पदावर वृंदा मुक्तेवार यांची नियुक्ती जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी केली आहे. यावेळी महानगराध्यक्ष संतोष बद्रे, शहर अध्यक्ष गौरव बांते, जनहित कक्ष शहर संघटक प्रवीण डांगे उपस्थित होते. शहर जिल्ह्याच्या राजकारणात मनसे स्थान अधिक बळकट करण्याकरिता मोठ्या प्रमाणात मनसेत महिलांचा पक्ष प्रवेश करून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्याचे आश्वासन यावेळी रीना जुनघरे आणि वृंदा मुक्तेवार यांनी पक्ष वरिष्ठांना दिले आहे. Vidarbha news bureau, Amravati.